नमस्कार, तर आज बघूया चकली रेसिपी. अगदी झटपट होणारी चकली आहे ही आणि फक्त ज्वारीचं पीठ वापरून चकली बनवलेली आहे. किती सुंदर झालेली आहे बघू शकता. खूप जास्त साहित्याची गरज नाही किंवा कुठल्याही प्रकारची पीठं मिक्स करायची सुद्धा गरज नाही. फक्त आणि फक्त ज्वारीच्या पिठापासून ही चकली बनवलेली आहे. बघू शकता किती कुरकुरीत चकली झालेली आहे. खूप खमंग होते आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही चकली बनते. तर चला बघूया ही झटपट बनणारी ज्वारीच्या पिठाची चकली कशी बनवायची. तर एका वाटीनेच मोजून प्रमाण घेणार आहे साहित्याचं. तर गॅसवरती पातेलं ठेवले आणि त्याच्यात या एका वाटीने तीन वाटी पाणी घालणार आहे. आता या पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, छोटा एक चमचा ओवा घालायचा, अर्धा छोटा चमचा हिंग घालायचा, एक छोटा चमचा हळद घालायची आणि एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं याच्यात आणि मोठे दोन चमचे तीळ घालायचे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाच ते सात मिनिटामध्ये पाण्याला उकळी येते आणि बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता याच्यात ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तीन वाटी पाणी घेतलं होतं तर तीन वाटीच ज्वारीचं पीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आता लाटण्यानी एका हाताने हे ढवळायचं, नाहीतर मग जास्त गुठळ्या होतात आणि दुसऱ्या हाताने पीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये दोन वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी हरभरा डाळीचं पीठ सुद्धा घालू शकता. तर आता मिक्स करून घ्यायचं हे. गॅस बंद केलेला आहे आणि पातेलं गॅसवरतून खाली उतरवलं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता लाटण्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आठ ते दहा मिनिटं याची उकड काढून घ्यायची. झाकून ठेवायचं आठ ते दहा मिनिटं तसंच, म्हणजे पिठाला छान वाफ बसते, उकड निघते याची. तर आठ ते दहा मिनिट झालेली आहेत आणि छान उकड निघालेली आहे ज्वारीच्या पिठाची.
तर आता हे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे. खूप गरम आहे हे, त्याच्यामुळं काढून घेतल्यानंतर पाच एक मिनिटं याला गार होऊ देणार आहे थोडंसं आणि मग हे छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तीन वाटी पाण्यासाठी तीन वाटी ज्वारीचं पीठ हे अगदी अचूक प्रमाण आहे, कमीही होत नाही आणि जास्तही होत नाही. तर आता एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं आणि पाच एक मिनटं गार होऊ दिलं आणि नंतर आता हे छान मळून घ्यायचं आहे. एकजीव असा याचा गोळा बनवून घ्यायचा. आणि आता याचा छान गोळा बनवून झालेला आहे. आता गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत आता चकल्या बनवून घ्यायच्या. तर आता पिठाचा गोळा घेतला आणि हातावरती थोडासा मऊ करून घेतलं त्याला पुन्हा आणि आता हे साच्यामध्ये भरून घ्यायचं. साच्यामध्ये भरून झाल्यानंतर साचा बंद करायचा आणि आता याची चकली बनवून घ्यायची आहे. बघा किती छान चकली बनतीये. पिठाची उकड छान निघाली की चकली छान बनते, तुटत नाही मध्येच. त्याच्यामुळं उकड छान निघणं हे महत्त्वाचं आहे. खूप सुंदर चकल्या होत आहे, खूप छान काटेरी चकली बनतीये. तर आता या चकल्या बनवेपर्यंत तेलसुद्धा गरम झालेलं आहे. अगदी कडकडीत तेल गरम करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. बघा किती सुंदर चकल्या बनलेल्या आहेत. आता या चकल्या गरम तेलामध्ये तळून घेणार आहे. लो टू मीडियम गॅसवरती या चकल्या तळून घ्यायच्या. खूप गॅसची फ्लेम लो ठेवली तर चकली तेल पकडते आणि खूप हाय ठेवली तर मग चकली कच्ची राहते. त्याच्यामुळं लो टू मीडियम गॅसची फ्लेम ठेवून चकली तळायची आहे. तेलात चकली तो सोडल्यानंतर लगेचच पलटवायची नाही, चकली सॉफ्ट असते त्यामुळे लगेच तुटते ती.
चकली तेलात सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनी तेलावरचे बुडबुडे कमी झाले आणि चकली वरच्या साईडने थोडीशी कडक झाली की मग ती पलटवायची आहे. चकली तळण्यामध्ये सुद्धा गडबड झाली की मग ती मऊ पडते किंवा कच्ची राहते आतल्या साईडने, त्याच्यामुळं चकली तळणं सुद्धा व्यवस्थित महत्त्वाचं आहे कुरकुरीत चकली होण्यासाठी. तर तर आता बघा दोन्ही साईडने मस्त चकली तळून घेतलेली आहे. खूप सुंदर चकली झालेली आहे. आणि बाकीच्या चकल्यासुद्धा बनवून अशाच प्रकारे तळून घेणार आहे. खूप झटपट होतात, मुलांना सारखं काहीतरी खायला पाहिजे असतं, तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि ज्वारीचं पीठ सगळ्यांकडेच असतं, त्यामुळं केव्हाही ही रेसिपी बनवू शकतो. तर आता बाकीच्या सगळ्या चकल्या बनवून लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि बघू शकता या सगळ्या चकल्या बनवून झाल्यात, किती सुंदर रंग आलाय, वाटतसुद्धा नाहीये की ही ज्वारीच्या पिठाची चकली आहे. चकली अजिबात तेलकट झालेली नाही. आणि खूप सुंदर गोल गोल चकल्या झालेल्या आहेत. रंगसुद्धा छान आलेला आहे. एकदम सगळ्या चकल्या काटेरी झालेल्या आहेत. आणि खूप कुरकुरीत होते ही चकली, नरम पडत नाही. फक्त उकड चांगली काढता आली पाहिजे आणि तळता व्यवस्थित आली की खूप छान होते ही चकली. तर ही झटपट होणारी ज्वारीच्या पिठाची चकली नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.